तर हे सरकार काही ऐकायचे धोरणात नाही, ऐकायचे मूडमध्ये नाही आहे. तर आमची हेच मागणी आहे की आम्हाला मजुरी वाढवून द्यायची, प्रकल्पग्रस्त लोकांना न्याय द्यायचा, त्यांना नोकरी द्यायची, हे आम्ही मागणी केली होती, पण या मागणीवर दुर्लक्ष करत आहे सरकार. मागे आम्ही अन्नत्याग उपोषण केला होता, मोठं आंदोलन केलं होता, पण आतापर्यंत त्याच्यावर कोणतेही प्रकार तोडगा निघाले नाही. आता नुकतेच 5-7 दिवसात आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या पहिले आम्हाला काहीतरी न्याय भेटला तर भेटेल, नाही तर हे सरकारवर आमचा काही विश्वास नाही की न्याय देऊन आपल्याला. होती. हे शेतकरी पुत्रच आहे, हे गरिबीतून वरती आलेले आहे, आपले सहकार्य करणार अशी यांना आम्ही विनंती करतो.
चला बाय आधी राहू दे चला.
मजूर एकता असा कसा देत नाही.
असा कसा देत नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.